बीडच्या गेवराई तालुक्यातील अर्धमसला या गावात महिनाभरापूर्वी उभारण्यात आलेल्या मशिदीमध्ये स्फोट घडवून उडवून देण्याचा प्रयत्न घडलाय. जिलेटिन कांड्याच्या साहाय्यानं घडवून आणलेल्या स्फोटात मशिदीचं नुकसान झालेलं आहे. सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झालेली नाहीये. दरम्यान याच मशिदीतून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विकास माने यांनी.
बीडच्या गेवराई तालुक्यातील अर्धा मसला या गावामध्ये असणाऱ्या एका मस्जिदीमध्ये जिलेटिनच्या माध्यमातून स्फोट करण्यात आला होता आणि याच प्रकरणामध्ये आता पोलिसांनी दोन आरोपींना अटक देखील केलेली आहे. ज्या मस्जिदीमध्ये स्फोट झाला होता जिलेटिनचा तिथेच आता आपण उभे आहोत. हे मेंबर म्हणून म्हटलं जातं आणि याच परिसरामध्ये या ठिकाणी नमाज जी आहे ती देखील वाचली जाते. आपण पाहतो की सध्या या मस्जिदीची जी अवस्था आहे ती कशा पद्धतीची आहे, कारण की जो जिलेटिनचा जो स्फोट झालेला होता त्याचाच जो प्रकार आहे तो या ठिकाणी पाहू शकतो की जे फॅन आहेत ते देखील वाकलेले आहेत, त्याबरोबरच खिडक्या असतील, दरवाजे असतील त्याचे ते देखील तुटून पडलेले आहेत. या ठिकाणची परिस्थिती जी आहे ती सध्या शांततात आहे. सकाळपासूनच पोलिसांचा अतिरिक्त बंदोबस्त जो आहे तो याच गावामध्ये लावण्यात आलेला आहे. कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये असं देखील या ठिकाणी खबरदारी घेतली जाते आहे. मात्र गेल्या अनेक वर्षांपासून या गावामध्ये जी परिस्थिती आहे, हिंदू मुस्लिम ऐक्याने राहतात, गुण्यागोविंदाने राहतात. मात्र अशामध्ये काही स्थानिकचा एक वाद होता, त्याच वादातून या दोन तरुणांनी या ठिकाणी जिलेटिनचा स्फोट केला. तुर्तास जर पाहिलं तर या ठिकाणी पोलिसांनी देखील शांततेचं आवाहन केलेलं आहे आणि सध्या या ठिकाणी कुठलीही घटना घडू नये यासाठी पोलिसांचा अतिरिक्त बंदोबस्त देखील लावण्यात आला आहे. विकास माने, Zee चोवीस तास, Beed.